आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संभाजीराजे छत्रपती ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांच्यासोबत त्यांनी तिसरी आघाडी स्थापन केली. नुकतेच निवडणूक आयोगाने संभाजीराजेंच्या पक्षाला नवं नाव आणि चिन्ह दिलं. त्यानंतर आता संभाजीराजे छत्रपती हे शिंदे सरकारच्या विरोधात मोर्चा काढला आहे. डिसेंबर 2016 रोजी भाजप शिवसेना महायुती सरकारने एक भव्य कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी अरबी समुद्रात शिवस्मारकाचे जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. येत्या काही दिवसांत या जलपूजन कार्यक्रमास 8 वर्ष पूर्ण होणार आहेत, पण महाराजांचे स्मारक काही दिसेना. हाच मुद्दा पकडून संभाजीराजे छत्रपती सरकारला घेरण्याचा प्रयत्न करताय. चला अरबी समुद्रातील शिवस्मारक शोधूयात असं म्हणत संभाजीराजेंनी सरकारविरोधात पहिली मोहीम सुरू केली. पुण्यातून व राज्यभरातून अनेक कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. 400 गाड्यांचा ताफा घेऊन छत्रपती मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. ही दडपशाही आमच्यावरच का, असा प्रश्न छत्रपती संभाजीराजेंनी विचारला. मुंबईतील अरबी समुद्रात जाऊन शिवस्मारक शोधणार आहे. मी 5 वर्ष खासदार होतो, त्यावेळीही पाठपुरावा केला होता. uddhav thackeray यांना सुद्धा माझा सवाल आहे की काय झाले? ही माझी राजकीय भूमिका नाही. गडकोट किल्ल्याची वाईट अवस्था आहे. माझा कुणालाही कोंडीत पकडण्याचा प्रयत्न नाही, असंही संभाजीराजेंनी स्पष्ट केलं. संभाजीराजे म्हणाले की स्वराज्य पक्षाची नुकतीच नोंदणी झाली आहे. प्रतिकात्मक आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. गडकोट संवर्धनासाठी मी 15 वर्षांपासून प्रयत्न करतो. 2016मध्ये पंतप्रधान मोदींच्या झालं तेव्हा मी तिथे हजर होतो. मोदींचं कौतुक केलं. वेळोवेळी मी पाठपुरवठा केला. तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस, uddhav thackeray आणि आता eknath shinde यांच्याकडे विचारणा केली. त्यांचं एकच उत्तर आलं आणि ते म्हणजे प्रकरण कोर्टात अडकले. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी दिलेल्या उत्तरावरून संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलं की तुम्ही पंतप्रधानांना बोलावता, त्यावेळी सर्व परवानग्या असल्याशिवाय त्यांना बोलवणं चुकीचं आहे. पुढे निवडणुका होत्या म्हणून घाई गडबडीने जलपूजन करून घेतलं का? आता तुम्ही मला निवडणुकीच्या तोंडावर आंदोलन करताय असा आरोप करताय, पण तुम्ही काय करताय मग? मी पक्ष होण्याआधीपासूनच पाठपुरावा केलाय. मी राज्यसभा खासदार असतानाही पत्रव्यवहार केलाय. फडणवीस, ठाकरे, शिंदेशी बोलणं झाले वेळोवेळी. पूर्वाश्रमीचे नेतेही होते, सर्वांनाच विचारले. uddhav thackeray हे मुख्यमंत्री होते, त्यांनी काय केलं हे सांगावं. सुशीलकुमार शिंदे, अशोकराव चव्हाण असताना घोषणा केल्या होत्या, त्यांनी पुढे काय नेलं नाही म्हणून भाजपाने जाहीरनाम्यात घेतलं आणि 2016ला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्यांनी जलपूजन केलं.